मिथुन राशी माघ पौर्णिमेनंतर 9 धक्कादायक घटना घडणार. पौर्णिमेच्या दिवशी 2026चा पहिला दैवी स्फोट होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. MaghPournima2026 आणि मिथुन राशीच्या नियतीतील अदृश्य वळण. माघ पौर्णिमा ही भारतीय कालगणनेत अत्यंत पवित्र, ऊर्जायुक्त आणि मनशुद्धी देणारी तिथी मानली जाते. चंद्र पूर्णत्वाला पोहोचतो तेव्हा मन, भावना, विचार आणि नियतीच्या लहरी एकाच बिंदूवर एकत्र येतात. 2026मधील ही माघ पौर्णिमा मिथुन राशीसाठी साधी खगोलीय घटना नसून जीवनाच्या पुढील अध्यायाची दारं उघडणारी क्षणरेषा ठरणार आहे. मिथुन राशीचा स्वामी बुध हा बुद्धी, संवाद, व्यापार, निर्णयक्षमता आणि विचारशक्तीचा कारक आहे. जेव्हा पूर्ण चंद्राची ऊर्जा बुधाच्या प्रभावाशी एकत्र येते, तेव्हा व्यक्तीच्या आयुष्यात लपलेले सत्य, अडकलेले निर्णय, न सुटलेले प्रश्न आणि थांबलेली प्रगती अचानक वेग घेते. अनेक महिन्यांपासून, कदाचित अनेक वर्षांपासून जे काही स्थिर, जड, अडकलेले वाटत होते, ते या पौर्णिमेनंतर हलू लागेल. तुमच्या आयुष्यातील काही लोक, काही परिस्थिती, काही गुपित गोष्टी आणि काही नात्यांचे खरे स्वरूप आता स्पष्ट दिसू लागेल. जे आधी धूसर होते ते स्पष्ट होईल, जे आधी समजत नव्हते ते समजेल आणि जे आधी थांबले होते ते चालू होईल. ही वेळ आहे नियतीच्या जागृतीची. या दिवसानंतर मिथुन राशीच्या लोकांना जाणवेल की आयुष्य जणू नवीन दिशेने वळत आहे. काही घटना धक्का देतील, काही आनंद देतील, पण प्रत्येक घटना तुमचं आयुष्य योग्य मार्गावर नेण्यासाठीच घडेल. 1. लपलेले सत्य अचानक उघड होणार. माघ पौर्णिमेनंतर मिथुन राशीच्या जीवनात सर्वात मोठी घटना म्हणजे सत्याचा स्फोट होणार आहे. हे सत्य केवळ एखाद्या व्यक्तीबद्दल नसून तुमच्या आजूबाजूच्या संपूर्ण परिस्थितीबद्दल असेल. तुम्ही आत्तापर्यंत ज्या गोष्टींना नशीब खराब आहे, वेळ साथ देत नाही, लोक साथ देत नाहीत असे समजत होतात, त्यामागचं खरं कारण तुमच्यासमोर येईल. कोणीतरी तुमच्या विरोधात शांतपणे काम करत होतं हे कळेल. तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला गेला आहे हे समोर येईल. एखादं गुपित जे अनेक वर्ष लपवण्यात आलं होतं ते अचानक उघड होईल. कुटुंबात, नात्यात किंवा कामाच्या ठिकाणी चाललेली आडाखेबाज राजकारण उघड होईल. हे सत्य सुरुवातीला धक्का देईल, पण नंतर तुम्हाला जाणवेल की हेच सत्य तुमची सुटका करणार आहे. 2. अचानक आर्थिक मार्ग खुले होणार. मिथुन राशीचा स्वामी बुध हा व्यवहार, व्यापार आणि पैशाचा कारक आहे. माघ पौर्णिमेनंतर बुधाची स्थिती अशी बनते की अडकलेली आर्थिक ऊर्जा वाहू लागते. जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता, अचानक नवीन काम, साईड इन्कम किंवा व्यवसाय संधी. ज्या ठिकाणी वारंवार अपयश येत होतं तिथे अचानक यश. एखादी व्यक्ती जी तुम्हाला आर्थिक मदत करेल किंवा संधी देईल. गुंतवणूक, शेअर, जमीन, मालमत्ता यामधून लाभ. हे सर्व अचानक आणि अनपेक्षित पद्धतीने घडेल. तुम्हाला वाटेल की जणू पैशाचा मार्ग कुठून तरी उघडला.
3. नातेसंबंधात मोठं वळण. या काळात मिथुन राशीच्या लोकांना नातेसंबंधांबद्दल मोठं जागरण होईल. जे नाते केवळ सवयीमुळे टिकले होते ते तुटतील. खरे मित्र आणि खोटे मित्र यात फरक स्पष्ट होईल. प्रेम संबंधात लपलेले सत्य बाहेर येईल. वैवाहिक जीवनात दडपून ठेवलेल्या भावना बाहेर पडतील. एखादी नवीन व्यक्ती आयुष्यात येईल जी तुमच्या मनाशी जुळेल. तुम्ही नात्यांकडे भावनिक नव्हे तर बुद्धीने पाहायला सुरुवात कराल. यामुळे तुमच्या आयुष्यातील चुकीची लोकं आपोआप दूर जातील. 4. मानसिक तणावातून मुक्ती. मिथुन राशीचे लोक विचारांनी त्रस्त असतात. मन सतत काही ना काही विचार करत राहतं. पण माघ पौर्णिमेनंतर अनामिक भीती कमी होईल. रात्रीची झोप सुधारेल. सतत येणारी अस्वस्थता कमी होईल. मनात शांततेची भावना निर्माण होईल. जुने मानसिक ओझे हलके वाटेल. हे सर्व चंद्राच्या पूर्णत्वामुळे आणि बुधाच्या स्थैर्यामुळे घडेल. तुम्हाला जाणवेल की मन हलकं झालं आहे. 5. करिअरमध्ये अनपेक्षित संधी. करिअरच्या बाबतीत हा काळ मिथुन राशीसाठी टर्निंग पॉइंट आहे. नोकरीत प्रमोशन किंवा जबाबदारी वाढाव, नवीन जॉब ऑफर, व्यवसायात मोठा क्लायंट किंवा करार. तुमच्या कामाची अचानक दखल घेतली जाईल. एखादं स्वप्नवत काम करण्याची संधी मिळेल. ज्या लोकांनी तुमच्या क्षमतेकडे दुर्लक्ष केलं होतं तेच लोक आता तुमचं कौतुक करतील. हा काळ आहे तुमच्या प्रतिभेची अधिकृत ओळख मिळण्याचा. घरात दैवी वातावरण आणि शुभ कार्याची चाहूल. माघ पौर्णिमेनंतर मिथुन राशीच्या घरातील ऊर्जा पूर्णपणे बदलायला लागेल. जे घर काही काळापासून तणाव, वाद, शांतता नसणे, नकारात्मकतेने भरलेले होते, तिथे हळूहळू प्रसन्नता, शांतता आणि दैवी स्पंदन जाणवू लागेल. घरात पूजा, पाठ, जप, धार्मिक कार्यक्रम घडण्याची शक्यता. एखादे मंगल कार्य जसे साखरपुर्धा, विवाह, नामकरण, गृहप्रवेश यांची चर्चा सुरू होणे. घरातील वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादामुळे वातावरण सौम्य होणे. सतत जाणवणारी अस्वस्थता कमी होऊन समाधानाची भावना वाढणे. घरात अचानक पाहुण्यांची वर्दळ, आनंदाचे क्षण निर्माण होणे. तुम्हाला जाणवेल की घरात एक प्रकारचा अदृश्य आशीर्वाद पसरला आहे. जणू काही दैवी शक्तीने घरातील नकारात्मकता दूर केली आहे. 7. शत्रूंची शक्ती कमी होणार. जे लोक आत्तापर्यंत तुमच्या विरोधात शांतपणे डाव आखत होते, तुमच्याबद्दल चुकीची माहिती पसरवत होते किंवा तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत होते, त्यांची योजना या काळात अपयशी ठरेल. तुमच्या विरोधात केलेली तक्रार, कट किंवा योजना निष्फळ ठरेल. तुमच्यावर लावलेले आरोप खोटे ठरतील. जे लोक तुमच्या यशाला अडथळा ठरत होते ते स्वतःच अडचणीत सापडतील. तुमची प्रतिमा सुधारेल आणि लोकांचा विश्वास वाढेल. तुम्हाला काहीच विशेष प्रयत्न करावे लागणार नाहीत. परिस्थिती स्वतः तुमच्या बाजूने वळेल. दूरचा प्रवास किंवा स्थलांतराची शक्यता. माघ पौर्णिमेनंतर मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात प्रवासाशी संबंधित मोठी घटना घडू शकते. अचानक दूरच्या ठिकाणी जाण्याची वेळ येणे, नोकरी किंवा व्यवसायासाठी स्थलांतराची संधी, परदेश प्रवासाची शक्यता, आध्यात्मिक किंवा धार्मिक स्थळी जाण्याची प्रेरणा, प्रवासातून नवीन संधी आणि नवीन लोकांची ओळख. हा प्रवास केवळ भौतिक नसेल तर मानसिकदृष्ट्याही तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा असेल.
दैवी स्फोटानंतर सुरू होणारी नवी जीवनयात्रा. MaghPournima2026 नंतर मिथुन राशीच्या आयुष्यात जे बदल सुरू होतील ते हळूहळू नव्हे तर स्पष्ट आणि ठळक स्वरूपात जाणवतील. तुम्हाला जाणवेल की तुम्ही पूर्वीसारखे राहिलेले नाही. तुमचा विचार बदलत आहे, लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत आहे, निर्णय घेण्याची पद्धत बदलत आहे. ज्या गोष्टी तुम्हाला आत्तापर्यंत त्रास देत होत्या त्यांच्यापासून मुक्त होण्याची प्रक्रिया सुरू होईल. चुकीची लोकं दूर जातील, योग्य लोकं जवळ येतील, अडकलेले काम मार्गी लागेल, मानसिक तणाव कमी होईल. करिअर, पैसा, नाती, घरातील वातावरण आणि तुमचं अंतर्मन या सगळ्या स्तरांवर एक नवीन संतुलन निर्माण होईल. हा दैवी स्फोट म्हणजे विनाश नव्हे तर जुनी अडचण मोडून नवी वाट तयार होण्याची प्रक्रिया आहे. या काळात तुम्ही घाबरू नका, बदलांना विरोध करू नका. जे घडत आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे हे मनात ठेवा. मिथुन राशीच्या लोकांसाठी ही माघ पौर्णिमा एक संदेश घेऊन येते. तुमच्या आयुष्यातील अंधार संपत आहे आणि नव्या प्रकाशाची सुरुवात होत आहे. ही सुरुवात तुमच्या धैर्याने, संयमाने आणि जागरूकतेने स्वीकारली तर पुढील काळ तुमच्यासाठी अत्यंत फलदायी आणि समाधानकारक ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.